नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्या सुरू असलेल्या पावसात 25 ते 30 दिवसाच्या प्लॉटला फुटवा न मिळणं, फुलांची संख्या कमी, गेरव्याचं प्रमाण, या सगळ्यांवर आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय 25-30 दिवसाच्या प्लॉटला फुटवा मिळत नाहीये, गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, फुलांचं ड्रॉपिंग होतंय. आपण ह्या प्लॉटमध्ये उभे असताना 30-32 दिवसाचा प्लॉट आहे. फुटवे आपण या ठिकाणी बघताय, खालून जमिनीपासून प्रत्येक फेऱ्याची या ठिकाणी फुटवे तुम्हाला दिसताय, प्रत्येक फेऱ्यामध्ये फुटवे आहेत. अशा पद्धतीने फुटवे जर मिळवायचे असतील, वरती हा पंजा दिसतोय, हा सेट करत असताना आपल्याला पुढच्या 25 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे, कारण सातत्याने ऑगस्ट एंड आणि सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये देखील पाऊस राहणार आहे. अशा वेळेस 25-30 दिवसाचे प्लॉट पुढच्या 15 दिवसात कसे आपल्याला जगवता येतील, चांगल्या पद्धतीने निरोगी कसे राहतील, त्यासाठी फंगस डिसीज असेल म्हणजे बुरशीनाशकांचा वापर असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, रोग व कीड नियंत्रण करताना नागाळी असेल, फळ पोखरणारी अळी असेल, या संदर्भामध्ये आपण कसं डायरेक्शन ठेवलं पाहिजे, नियोजन कसं ठेवलं पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्यांच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, पाऊस सुरू आहे, ठीक आहे, 5-6 मिनिटात व्हिडिओ मी एंड करतो. शेतकरी माझ्यासोबत आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
संतोष दत्तू शिंदे, आडगाव.
राहणार, आपला मोबाईल नंबर,
9763993041,
आडगाव, तालुका जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक.
आपला हा आर्यमान व्हरायटीचा प्लॉट आहे, त्या बाजूला 15-17चा प्लॉट आहे.
15-17चा आहे.
तर एकंदरीत तुम्ही किती दिवसापासून टोमॅटोची शेती करता?
तरी 7-8 वर्षापासून शेती करतोय तांबाट्याची.
आता Doctor Kisanची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
यूट्यूबवरून व्हिडिओ पाहून मिळाले.
यूट्यूबवरून मिळाली. आता तुम्ही फी भरली, प्लॉट रजिस्टर केला, पहिल्या 30-32 दिवसात काय अनुभव आला तुम्हाला?
हो. ते फुटवे वगैरे चांगले, काळोखी वगैरे आणि झाडाची ग्रोथ एकदम चांगली आहे बुवा. असं गेरवा वगैरे काही नाही.
एक 20-22 दिवसाला ॲप्लिकेशन दिलं होतं तुम्हाला, माझ्या अंदाजे 4 स्ट्रोक 11 44 11 असेल किंवा कम्फर्ट सोल्युशन असेल.
फोर स्ट्रोक हां, त्याच्यामध्ये फुटवे वगैरे ना एकदम मस्त निघाले.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. ज्यांना ज्यांना फुटव्यांच्या अडचणी आहेत त्यांनी फवारणी आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन नीट लक्षात घ्या. अजूनही फुटव्यांची अडचण असेल, 30-35 दिवसाचा प्लॉट झाला, 20-25 दिवसाचा झालाय, फुटवा मिळत नसेल तर जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 4 किलो वरद बाय फर्टिलायझरचं त्या ठिकाणी 4 किलो कम्फर्ट सोल्युशन हे दिल्यानंतर एक दिवस जाऊ द्या, एक दिवसानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. 200 लिटर पाण्याला लिओसिन 200 ते 250 मिली, कॅब्रिओटॉप 300 ग्रॅम, 0 52 34 500 ग्रॅम. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर तुम्हाला फिनिक्स हायटेकचं पॉवर किंग 250 मिली, नुवान 150 मिली, जेणेकरून नागाळे येणार नाही, थ्रिप्स येणार नाही आणि फळ सेटिंग व्हायला सुरुवात झाल्यावर फळ पोखरणारी आळे येणार नाही.
त्यानंतर गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, झांतो करपा येऊ शकतो, फुलांचं सेटिंग सुरू होईल. मग त्यावेळेस आपल्याला फुलांची संख्या वाढवण्यासाठी जमिनीतून काय दिलं पाहिजे? ज्यावेळेस फोर स्ट्रोक कम्फर्ट सोल्युशन देत आहे त्याच्यानंतर 6 ते 7 दिवसांनी जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान हे दिल्यानंतर पुढची फवारणी घेत असताना फुलं यायला सुरुवात झाली, फुलं सेटिंग होतील, फुलांची संख्या भरपूर दिसते, फुलं ड्रॉपिंग व्हायला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव नाही झाला पाहिजे, झांतो आणि करपा नाही आला पाहिजे. त्यासाठी जर सूर्यप्रकाश असेल तर 200 लिटरला, थोडंफार ढगाळ हवामान असेल तर 200 लिटरला टचअप 500 ग्रॅम, मेलिडिओ 400 ग्रॅम आणि इमामेक्टिन प्रोक्लेम 100 ग्रॅम किंवा ॲम्प्लिगो 100 मिली असा एक स्प्रे घ्या. 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर प्युअर क्रॉपचं फुलोरा 10 मिली, 0 60 20 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम ही फवारणी घ्या. पाऊस खूप येतोय, भिजतोय.
पाऊस खूप, हा ना.
परत एकदा तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुमची वालाची शेती असेल, टोमॅटोची असेल, यूट्यूबच्या माध्यमातून Doctor Kisanची ओळख झाली, पण प्रत्यक्ष वेळापत्रक वापरल्यानंतर खरोखर जे यूट्यूबला मी बोलतो की उत्पादन खर्च कमी, उत्पादन जास्त, खर्च कमी करून आपण उत्पादनात वाढ करू शकतो, याचा पहिल्या 30-35 दिवसात काय अनुभव आला?
हो. चांगला अनुभव आला, 100% रिझल्ट भेटले औषधांचे, खतांचे.
बरोबर. नक्कीच शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी पण भिजलोय, परंतु आपल्याला यावर्षी मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं की टोमॅटो आणि इतर भाजीपाल्यासाठी 2024 हे वर्ष सुवर्ण वर्ष असणार आहे. त्यासाठी प्रवास हा खडतर नक्की राहणार आहे. म्हणून वेगवेगळ्या भाजीपाला पिकांमध्ये आपण प्रामुख्याने बुरशीनाशकांचा वापर असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, याचं योग्य नियोजन, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, दुय्यम अन्नद्रव्यामधलं कॅल्शियम, मॅग्नेशियम असेल, सूक्ष्म अन्नद्रव्यांमधले इतर 7 जे सूक्ष्म घटक आहे, मग झिंक असेल, त्यामध्ये बोरान असेल, मॉलिब्डेनम असेल, वेगवेगळे जे 7 सूक्ष्म अन्नद्रव्य याचा वापर योग्य वेळी आपण कसा केला पाहिजे. आपण कुठपर्यंत आलो होतो? टच ऑफ, मेलिडिओ, प्रोक्लेम किंवा ॲम्प्लिगो. त्यानंतर फुलोरा घेतलं 10 मिली, 0 60 20 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम. फुलांचं सेटिंग फळामध्ये रूपांतर झाले, 40, 45, 50 दिवस झाले, फळाची फुगवण व्हायला आर्यमान व्हरायटीमध्ये सुरुवात होते. त्यावेळेस 50-55 दिवसाला एकरी 5 लिटर फोस्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी 4 किलो गुळासोबत जर दिली तर खूप चांगलं फळाची साईज मिळायला तुम्हाला त्या ठिकाणी खूप फायदा होईल. आणि त्याच दरम्यान 45 ते 50-52 दिवसाला पहिलं कीटकनाशक वायोगो 80 मिली, मोइंटोडी 200 मिली, 10 दिवसाच्या गॅपने पुढची फवारणी घ्यायची आहे तुम्हाला. त्या ठिकाणी ट्रासिडा 250 मिली, अदामाचं ट्रासिडा 250 मिली, जेणेकरून वरचे शेंडे गोळा होणार नाही. 50-55 दिवसाला जे शेतकऱ्यांना अडचणी येतात, शेंडे गोळा होतात, सेटिंग चांगलं झालेलं आहे, झाडाची प्रतिकार क्षमता थांबली जाते. आणि त्याच दरम्यान जर आपलं झाड रोगाला बळी पडलं तर सेट झालेला प्लॉट आपला खराब व्हायला वेळ लागत नाही. म्हणून चांगल्या पद्धतीत यावर्षी टोमॅटो पिकाची नक्की काळजी जर तुम्ही घेतली तर तुम्हाला चांगले पैसे झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.